नमस्कार. शेवटच्या टप्प्यात असला तरी वनवासच आहे आणि या वनवासामध्ये द्रौपदीला अगदी उबग आलाय. सारखं परीक्षा, सारखं परीक्षा. द्रौपदी narendra modi सारखीच अवस्था आहे तिची. प्रत्येक वेळेला परीक्षा द्यायची, प्रत्येक वेळेला परीक्षा द्यायची. म्हणजे तिला वाटतंय की सारखी परीक्षा काय आहे, माझ्याच आयुष्यात एवढी परीक्षा का आलेली असेल. आणि मोदींचं असंच आहे की हो, सारखी परीक्षा द्यावी लागते. कधी स्पष्ट बहुमत मिळत नाही, कधी चांगल्या ठिकाणाहून बहुमत मिळत नाही, जागा मिळत नाही, असंच आहे सगळं सारखं. उभं घालाय द्रौपदीला आणि ती वैतागली आहे. तिला वाटतंय की काय माझं आयुष्य आहे, काय माझं दैव आहे, हे दैव मला कधी बदलता येणार नाही का, का असंच जगावं लागणार आहे. कधी कधी ज्योतिष्य म्हणतात बघा तुम्हाला की वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत त्रास होईल आणि त्यानंतर मग कमी होईल. मग एखादा माणूस विचारतो, महाराज तीस वर्षानंतर त्रास कमी होईल का? महाराज म्हणतात नाही नाही, कमी नाही होणार, सवय लागून जाईल. त्रास कमी नाही होणार, त्रासाची सवय लागून जाईल. द्रौपदीला असंच वाटतंय की आपला त्रास कमी नाही होणार, आपल्याला सवय लागून जाणार आहे का, आपला असंच आयुष्यभर भो भोगावं लागणार आहे का? आणि ऋषी मुनींच्याकडं आपल्या मनातल्या शंका ती विचारती आहे की ऋषीवर हे असंच चालत राहणार आहे का? तेव्हा ऋषी सांगतात की बाई, असं नसतं काही. आपण आपली निहित कर्तव्य पार पाडायची असतात. विजय मृत्यूवरही मिळवता येतो. असाल त्या ठिकाणी, असाल त्या अवस्थेत, असेल त्या शस्त्रानिशी कामाला सुरुवात करा, यश तुमचं असतं. द्रौपदी, तुलाही काही काळ भोगायचा आहे. अशा भोगलेल्या आणि यश मिळवलेल्या अनेकांच्या कीर्तिकथा या जगामध्ये आहेत आणि तुला त्या कथा समजून घ्याव्या लागतील. ती म्हणते असं काय भोगलंय की ज्या कथा मला समजून घ्याव्या लागतील? आणि मग ऋषी द्रौपदीला कथा सांगू लागतात. ती म्हणते अश्वपती नावाचा एक राजा होता आणि या अश्वपती राजाची कन्या होती सावित्री. ज्या सावित्रीचं एका सत्यवान नावाच्या राज्य गेलेल्या माणसावर प्रेम जडलं. सत्यवान होता राजा, पण राज्य गेलं होतं आणि पराभूत अवस्थेत सत्यवान आपली गुजराण जंगलामध्ये करत होता. या सत्यवाना देखण्या सत्यवानावर सावित्रीचं प्रेम जडलेलं होतं.
सावित्रीला हे ठाऊक होतं की सत्यवानाचं आयुष्य एक वर्षाचंच आहे, पण तिनं सत्यवानाला आपला पती निवडलं होतं. सगळ्यांनी विरोध केला, सगळ्यांनी विरोध केला, पण सावित्रीनं आपला पती निवडायचंच ठरवलं. सत्यवानासोबत विवाह झाला आणि बघता बघता दोघांचा संसार वर्षभराचा झालाही. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. सत्यवानाला न्यायला यम आला. यमानं सत्यवानाचे प्राण घेतले आणि निघाला. सावित्री आपल्या बळाच्या जोरावर यमाच्या मागे जाऊ लागली. यमाला वाटलं येईल थोडे वेळ माग माग जाईल थकून. सावित्रीनं काही पिच्छा सोडला नाही, ती यमाच्या मागे मागे जात राहिली. यम म्हणाला, बाई जा ना. ती म्हणले, नाही, मी मागे येणार. थोडा पुढे गेल्यावर यमाने सांगितलं, बरं तू जा, मी तुला काही वरदान देतो, सुखात जगता येईल याची व्यवस्था करतो. तरीही मागे. ते म्हणलं, बाई तीन वर देतो, तीन वर, माग तुला काय मागायचे. सावित्रीने हात जोडले, म्हणाली, माझ्या सासऱ्याचं राज्य गेलंय आणि राज्य गेलेला सासरा फार वाईट अवस्थेत आयुष्य जगतोय. माझ्या सासऱ्याचं राज्य आणि त्याची दृष्टी परत येऊ दे. एक वर. दुसरा वर, माझ्यानंतर माझा पती अश्व माझा पिता अश्वपती राजा याला अपत्य नाही आहे, त्याला अपत्य प्राप्ती होऊ दे. तेव्हा तथा असतो. तिसरा वर, ती म्हणाली, मला आणि सत्यवानाला एक मुलगा होऊ दे. तथा असतो, जा म्हणाला आणि निघाला घेऊन सत्यवानाला घेऊन. सावित्री पुन्हा मागं मागं जाऊ लागली. यमानं सांगितलं, बाई दिलं ना सगळं, आता काय मागतेस? ती म्हणाली, ते ठीक आहे, पहिल्या दोन वरांनी सासऱ्याला वर मिळाला, म्हणजे पित्याला मुलगा मिळाला, सगळं ठीक आहे, पण माझ्या मुलाचं काय? सत्यवानापासूनचा मुलगा मला व्हावा असा मी वर मागितलेला आहे आणि त्या वरा त्या मुलाला त्याच्या आजोबांनी राज्य द्यावं असं मी मागितलंय. मग आता द्या ना पती परत. यमाला कळलं की हिनं गडबड केली आहे, आपल्याला शब्दात फसवलंय आणि सावित्रीला परत सत्यवान मिळाला. कथा खूप डिटेल सांगत नाहीये, जी द्रौपदीला सांगितल्या गेली होती. आपला पती एक वर्षात मरणार आहे हे माहीत असतानाही ज्या सावित्रीनं त्या सत्यवानासोबत विवाह केला आणि यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठीच्या सगळ्या गोष्टी केल्या, त्या त्या द्रौपदीच्या त्या सावित्रीच्या प्रयत्नांची मेहनतीची जाणीव ठेव द्रौपदी, हे ऋषींनी द्रौपदीला सांगितलं.
आणि आणखी एक कथा मी तुम्हाला सांगून ठेवतो, जी ऋषींनी द्रौपदीला सांगून ठेवली नव्हती. एक महाराज होते आणि ते महाराज संयमाचे पाठ शिकवत होते. संयम कसा ठेवला पाहिजे, संयमाने काय काय साध्य करता येतं, त्याचे पाठ शिकवत होते. एक जरा आपल्यातल्यासारखा, जसं आपल्यात सगळ्या तुमच्या आमच्यामध्ये हुशार माणसं असतात ना, मीच हुशार दाखवतात आणि दुसऱ्यांनी काय चूक केलं हे जास्त सांगतात किंवा त्याला कमी दाखवण्यामध्ये यांना फार इंटरेस्ट असतो. त्या एक असा माणूस उठला स्वतःला हुशार समजणारा आणि म्हणाला, महाराज संयमाने सगळ्या गोष्टी साध्य होतात का? म्हणाले, हो बाळा, सगळ्या गोष्टी साध्य होतात. बघा म्हणला महाराज, पुन्हा माघार घ्यायची नाही, मी सांगाल ती गोष्ट संयमाने साध्य करून दाखवावी लागेल. ते म्हणाले, अरे जगात संयमाने साध्य होत नाही अशी कोणतीच गोष्ट नाही. तो म्हणाला, महाराज नक्की नक्की. त्यांनी आणली एक चहा गाळायची चाळणी आणि ती महाराजांच्या समोर ठेवली आणि म्हणला, महाराज या चाळणीत पाणी धरून दाखवा, पाणी धरून दाखवा. मग महाराजांनी शांतपणे सांगितलं, पाणी धरून दाखवणं खूप शक्य सोपं आहे, अगदी सहज आहे बाळा, फक्त एक काम कर, संयम बाळग, पाण्याचा बर्फ होईपर्यंत. चाळणीत सुद्धा पाणी धरता येतं, चाळणीतही पाणी धरता येतं, हा संयम त्या महाराजांनी शिकवला. आणि द्रौपदीला आपली आलेली दुःख सहन करायला पाहिजेत हे सांगितलं गेलं. द्रौपदी आलेल्या दुःखांना संकटांना सामना करत गेली आणि त्याच द्रौपदीला पुढे चक्रवर्ती सम्राटाची महाराणी होण्याचं पुण्य मिळालं. त्यामुळं संयम बाळगायला शिका. नमस्कार.